नमस्कार. चैत्र शुद्ध पौर्णिमा शके सोळाशे दोन म्हणजेच तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी आपल्या प्रत्येकाचंच आराध्य दैवत, अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं रायगडावर आकस्मिक निधन झालं. आज त्यांचा पुण्यतिथी दिन. छत्रपती शिवाजी महाराज हे असा तळपता सूर्य आहेत जे या सृष्टीच्या अंतापर्यंत कधीच मावळणार नाही. आकाशातला सूर्य रोज उगवतो आणि रोज मावळतो, पण आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचं तेज कधीच न मावळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श विचार, त्यांची आदर्श नीती, मूल्य ही घराघरात, मनामनात आणि जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचावी यासाठी अनेक थोरा मोठ्यांनी आपला जन्म या शिवसाधनेमध्ये वाहून घेतला. त्यापैकी गोनी दांडेकर, निनाद बेडेकर सर, भालजी पेंढारकर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर अप्रतिम उत्तमोत्तम चित्रपट निर्माण केले. महाराष्ट्र भूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे हे महाराष्ट्राला लाभलेलं अनमोल रत्नच. त्यांचे खूप मोठं भव्य असं स्वप्न होतं की छत्रपती शिवाजी महाराजांवर एक भव्य दिव्य असं महानाट्य निर्माण करावं आणि ते त्यांनी साकारलं. आपल्या सर्वांना माहितीच आहे हे महानाट्य म्हणजे जाणता राजा. मित्रांनो, आज या निमित्तानं मला एक गोष्ट आनंदानं आणि खूप अभिमानानं शेअर करावीशी वाटते की या जाणता राजाचं मूळ नृत्य दिग्दर्शन हे माझ्या आजोबांनी कैलासवासी कृष्णदेव मुळगुंद यांनी या जाणता राजाचं नृत्य दिग्दर्शन केलं होतं. सुरुवातीच्या ज्या कारण का हे सांगतोय, आजच्या तरुण पिढीला आणि खरं तर मागच्या पिढीतल्या पण खूप जणांना ही गोष्ट माहीत नाही आहे. माझे आजोबा कैलासवासी कृष्णदेव मुळगुंद थोर नृत्य दिग्दर्शक, ज्यांनी घाशीराम कोतवालचं नृत्य दिग्दर्शन केलं होतं, त्यांनी जाणता राजाचं पण नृत्य दिग्दर्शन केलं होतं, हे बऱ्याच जणांना माहीत नाहीये. सुरुवातीच्या जाहिरातींमध्ये आजोबांचं नाव श्रेयनामावलीमध्ये यायचं आणि यामध्ये किती दिग्गज कलावंत जोडले गेले होते हे या निमित्तानं मला असं वाटतं की लोकांपर्यंत पोहोचेल. ह्याचं नृत्य दिग्दर्शन तर आजोबांनी केलं होतं, संगीत मनोहर केतकर यांनी केलं होतं, म्हणजे ज्यांना अण्णा केतकर असं म्हणायचंय. कला डी एस खटावकर सरांनी केलं होतं कला दिग्दर्शन आणि याची गीतं विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर यांनी याची याची गीतरचना केली होती. इतकं काय म्हणा दिग्गज कलावंतांची मोठ ह्या ह्याच्यामध्ये जुळली गेली होती. त्यामुळे मला खूप अभिमान आहे की माझ्या आजोबांचं ह्याच्यामध्ये खूप मोठं मोलाचं योगदान आहे. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी त्यांच्या बेलभंडार या आत्मचरित्रात माझ्या आजोबांचा खूप कौतुकानं उल्लेख केला आहे की या भव्य दिव्य महानाट्याचं जाणता राजाचं पूर्ण नृत्य दिग्दर्शन हे मुळगुंद सरांनी केलंय. आणि या महानाट्याच्या निमित्तानं शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी माझ्या आजोबांना एक अप्रतिम असं पत्र लिहिलं होतं.
ते पत्र म्हणजे मला वाटतं एक खूप मोठा दुर्मिळ ठेवा आहे आणि आज या निमित्तानं ते पत्र मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी मगाशी जसं म्हटलं की गोनी दांडेकर म्हणजेच आप्पा दांडेकर किंवा निनाद बेडेकर सर किंवा भालजी पेंढारकर यांनी जी अप्रतिम असे चित्रपट निर्माण केले, तोच आदर्श वारसा, तोच संस्कारांचा वारसा आजच्या पिढीमध्ये एक तरुण दिग्दर्शक धडाडीनं आणि तडफेनं करत आहे. एक संकल्पच त्यानं मनामध्ये धरलाय. आपल्या सगळ्यांना कदाचित लक्षात आलं असेल मी कोणाबद्दल बोलतोय. ते नाव आहे Digpal Lanjekar. शिवराज अष्टक हे एक प्रकारे मला वाटतं त्यानं शिवधनुष्यच पेललंय आणि लील्या पेललंय. ह्या सिरीजमधला सगळ्यात पहिला चित्रपट तुम्हाला आठवत असेल, फर्जंद. या फर्जंद चित्रपटाचा पूर्ण प्रमोशनल कंटेंट रायटिंग करण्याची संधी मला मिळाली. हे माझं खूप मोठं भाग्य आहे आणि दिग्पालनी माझ्यावरती तो विश्वास ठेवला, त्यासाठी दिग्पालला खूप मनापासून धन्यवाद. तर फर्जंदच्या दरम्यान मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या, खूप आव्हानं होती. त्यामध्ये एक फर्जंद स्तुती लिहिली आहे, ती एक मी वेगळ्या एपिसोडमध्ये त्याची गंमत तुम्हाला सांगणार आहे. तर ह्यामध्ये आम्ही एक जाणता राजा ही एक सिरीज केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे खरं तर इतकं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे की त्यांचे व्यक्तिमत्वाचे विविध पैलू, असंख्य पैलू आहेत, ते आपण वेचायचे म्हटले तरी आपला एक जन्म काय, कितीही जन्म घेतले तरी आपल्याला ते पुरेच पडणार नाही. पण तरी या फर्जंदच्या दरम्यान जाणता राजा सिरीज करताना काही पैलूंचा अभ्यास करून आम्ही ते मांडण्याचा प्रयत्न केला. त्यातलं पहिलं अशी ती स्लेट होती, पोस्टर होतं की चिन्मय मांडलेकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये त्या वेशामध्ये उभे आहेत आणि एक वन लाईनर येते. तर मी ते शब्द असे लिहिलेत की शिवसूर्याचे तेज पाहण्या सूर्य थांबला नभी. त्यानंतर एक असं लिहिलंय की हुन्नर जोखून घेई पारखून चोख नजर नेटकी, हुन्नर जोखून घेई पारखून चोख नजर नेटकी, असा विवेकी गुणसंपादक राजा रत्नपारखी. त्या सिरीजमधल्या एका भागात असं मी लिहिलंय की माय म्हणे घरोघरी पोटी यावा शिवराय, माय म्हणे घरोघरी पोटी यावा शिवराय, धर्माचा हा पाठीराखा बहिणींचा भाऊराय. त्यानंतर एका भागात लिहिलंय की रयतेसी खुपता काटे, रयतेसी खुपता काटे शिवहृदयातून कळ उठे. आणि या जाणता राजाच्या सिरीजमध्ये शेवटच्या भागात असं लिहिलंय की रायगडाच्या मुकुटाने पर्वताचा केला स्वर्ग, रायगडाच्या मुकुटाने पर्वताचा केला स्वर्ग, सागरी सीमांवर देती खडा पहारा जलदुर्ग, अशा दिव्य दृष्टीपुढे अवघी पंचतत्वे नमती, अशा दिव्य दृष्टीपुढे अवघी पंचतत्वे नमती, उदयोस्तु उदयोस्तु राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती.
तर फर्जंद या चित्रपटाच्या निमित्तानं जे कॅम्पेन आम्ही केलं, प्रमोशन, त्यामध्ये ही जी जाणता राजा सिरीज केली, दिग्पालचीच पू कल्पना होती ही आणि मला लिहिण्याची ही संधी मिळाली. शिवछत्रपतींच्या चरणी ही माझी अल्पशी सेवा रुजू करण्याची संधी मिळाली, हे माझं खरंच भाग्य मानतो मी. आणि शिवछत्रपतींच्या चरणी मी पुन्हा एकदा शतशः वंदन करतो.